नमस्कार, आज संडे 23 मार्च 2025 आणि संडे म्हटलं की पांडवलेण्याची ट्रेकिंग. दर रविवारी आपण इथं पांडवलेण्यांच्या ट्रेकिंगला येत असतो आणि आज एक आनंदाची गोष्ट आहे, आपले रेग्युलर येणारे आपले मित्र आहेत योगेश पोपटराव मवाळ. मागच्याच हप्त्यामध्ये त्यांची सहाय्यक अधीक्षक पदावर निवड झालेली आहे. ते जिल्हा सत्र न्यायाधीश न्यायालय या ठिकाणी कार्यरत आहेत आणि बऱ्याच वर्षापासून, किती वर्षापासून सर्व्हिस झाली?
20 वर्ष सर्व्हिस झाली.
20 वर्ष त्यांची सर्व्हिस झाली आणि 20 वर्षानंतर त्यांना सहाय्यक अधीक्षक पदावर त्यांची नियुक्ती झालेली आहे.
क्या बात है, ग्रेट.
सहाय्यक अधीक्षक पद हे म्हणजे न्यायाधीशांच्या नंतरचं पद आहे.
दुसरं.
हां, म्हणजे एवढ्या मोठ्या पदावर आमच्या एवढ्या जवळच्या मित्राची नियुक्ती झाली, त्याबद्दल आम्ही त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतोय.
Great, appreciated.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कोणतं यश हे एकाएकी किंवा लगेच मिळत नसतं. प्रत्येक यशाच्या मागं मेहनत असते, चिकाटी असते, जिद्द असते आणि खूप मोठं परिश्रमसुद्धा असतं. तर 20 वर्षापासून या सेवेमध्ये कार्यरत आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मवाळ यांच्या कुटुंबाबद्दल जर सांगायचं ठरलं तर मेहनत, चिकाटी आणि जिद्द या गोष्टी ज्यावेळेस एकत्र येतात त्यावेळेस यश हे दूर जात नाही, तर तुम्ही यशाच्या जवळ येतात आणि कोणतं यश मिळवण्याला या गोष्टी जर राहिल्या तर <clears throat> यश नक्कीच मिळतं. त्यांच्या कुटुंबामध्ये सुरुवातीला अतिशय सामान्य परिस्थितीतून हे कुटुंब आलेले आहे. त्यांचे वडील पूर्वी रिक्षा चालवत होते आणि त्यांनी त्यांचं स्वतःचं शिक्षण स्वतःचं काम करून, स्वतः कमवून आणि मग स्वतःचं शिक्षण घेतलेलं आहे. आणि हळूहळू तिन्ही भावांबद्दल म्हणजे योगेश मवाळ झाले, सचिन मवाळ झाले, संदीप मवाळ झाले, हे तिघही अगदी मेहनती आहे पहिल्यापासून. आणि आज ते हे कुटुंब चांगलं स्थिर स्थावर झालेलं आहे. सगळ्या गोष्टी ज्या आयुष्यात त्यांना ज्या गोष्टी नव्हत्या त्या सर्व त्यांनी आज मिळवलेल्या आहे, तर त्या केवळ कष्टाने आणि मेहनतीने. तर या त्यांच्या आत्ता जे त्यांना जे यश मिळाले, जे सहाय्यक पदावर त्यांची नियुक्ती झालेली, त्याबद्दल आमच्या संडे ट्रेकिंगचा जो ग्रुप आहे या ग्रुपच्या वतीने आणि स्वातंत्र्यवीर सावरकर सेवा संघाच्या वतीने त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांचा छोटासा सत्कार
क्या बात,
मी काय म्हणतो, हो, ते लहान मुलांच्या हातात द्या.
होळकर सरांना, हा
नाही, लहान बच्चे बच्चे कंपनी सगळ्यांची द्या रे, सगळ्यांनी हात लावा.
मुलांच्या हातून त्यांचा सत्कार करूया आपण. छोटासा.
ए इकडं ध्रुव, बघा इकडं.
क्या बात है, अप्रिशिएट.
करूच.
धैर्य की जीत है.
तर सांगा तुमचं.